नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्वाची दिलासादायक बातमी व आनंदयुक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, थकीत देयक पगारासोबत अदा करण्याच्या संदर्भात संचालकाचे पत्र निर्गमित. त्या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना खुशखबर, थकीत देयक अदा करण्याच्या संदर्भात माननीय शिक्षण संचालकाचे परिपत्रक निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भाने पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन देयक अदा करण्याच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज. पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगाच्या घोषणा केंद्राने केली असताना राज्यामध्ये मात्र सातव्या वेतन आयोगाचेच पैसे अद्यापर्यंत शिक्षकांना मिळाले नाहीत. त्या अनुषंगाने शिक्षण संचालकाने आज एक महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित केले. जे परिपत्रक निर्गमित केले ते शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे परिपत्रक 7 सप्टेंबर 2025 चे पत्र आहेत. प्रति ज्यांना केले ते विभागीय शिक्षण संचालक, सर्व शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद. 3 शिक्षण निरीक्षक, उत्तर, दक्षिण, पश्चिम मुंबई. 4 अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह पथक, माध्यमिक सर्व. पत्राचा विषय आहे माहे फेब्रुवारी 2025 चे वेतन देयक सातवे वेतन आयोगाचा पाचवा हप्ता व राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा व चौथ्या हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत पत्र असून पत्रासाठी एक संदर्भ वापरला आहे. तर संचालनाचे पत्र शिक्षक व शिक्षकोत्तर दिनांक 11 जुलै 2024 चे पत्र. या अनुषंगाने उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ पाहावा. संदर्भीय पत्रानुसार दिलेल्या सूचनेनुसार काही लेखा शीर्षाच्या भागात सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तर उर्वरित लेखा शीर्षकाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती आणि सबब लेखा शीर्षच्या अंतर्गत लेखा शीर्ष मयत, सेवानिवृत्त व कार्य सर्व पात्र म्हणजे कार्यरत सर्व पात्र शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथाअवकाश यथा अवकाश नियमित करावात आणि अदा करावा. तसेच संदर्भीय पत्रानुसार लेखा शीर्षक यांचे नंबर परिपत्रकात नमूद झाले आहेत. तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे, परंतु सदर लेखा शीर्षकमध्ये शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास त्या संदर्भात माहिती खातरजमा करून त्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावा. भविष्यात सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्ता राहिल्यास किंवा तक्रार निर्माण झाल्यास संबंधित शिक्षण अधिकारी व वेतन पथक अधीक्षक यांच्यावर संपूर्ण जबाबदारी राहील आणि त्याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून देण्यात आलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या संदर्भात खर्च होईल याकडे लक्ष देणे, या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. मान्य शिक्षण संचालकाच्या मान्यतेने अनंत दाने, प्राथमिक शिक्षण संचालक, अंदाज व नियोजन, माध्यमिक, उच्च माध्यमिक यांच्या डिजिटल सहीने सदर पत्र काढण्यात आले असून जे पत्र काढण्यात आले आहे ते 7 फेब्रुवारी 2025 चे हे परिपत्रक आपण वाचू शकतात. या परिपत्रकाच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना थकीत वेतन देयक अदा करण्याच्या संदर्भात संचालकाने पत्र निर्गमित केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Thank you.